हॅलो नमस्कार, मी सांची, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या चांगल्याचे स्वामी महाराज पूर्ण करत ही स्वामीचरणी प्रार्थना. गणपती बाप्पा प्रत्येकाच्या घरी विराजमान होणार आहेत. आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये काही सेवा, काही उपाय सांगणार आहे. मासिक धर्म, विटाळ, सुतक असेल तर तुम्हाला करता येणार नाही. अनंत चतुर्थीपर्यंत तुम्हाला हा उपाय तुम्ही कधीही करू शकता. आता काही लोकांचे 1.5 दिवसाचे गणपती बाप्पा आहेत, तर त्यांनी काय करायचं, तर घरात तुमच्या देवघरात छोटासा गणपती बाप्पा असेलच, तर त्याच्यावर तुम्ही हा उपाय नक्कीच करू शकता. खूप प्रभावी उपाय आणि ही सेवा आहे. कोणतीही सेवा आणि उपाय करताना मनात सकारात्मकता असणं गरजेचं आहे. म्हणजे हा उपाय केल्याने माझं काम होणारच आहे अशी जेव्हा तुमच्या मनामध्ये सकारात्मक भावना ठेवतात तेव्हा ते काम नक्कीच सक्सेस होणारच आहे. शेवटी तुमची श्रद्धा खूप महत्त्वाची आहे. आता आवडती सेवा बघूया. बघा, मनासारखा जोडीदार मिळावा, लवकरात लवकर लग्न जमावं याच्यासाठी हा प्रभावी असा उपाय आहे. तुम्हाला 21 किंवा 11 गणपती बाप्पा शोधायचे आहेत. आता शोधायचे आहे म्हणजे काय, तर हा उपाय आत्ताच करायचा आहे. तर आत्ताच का म्हणते, कारण मंडळाचे गणपती बाप्पा असतात म्हणून हा उपाय करणं तुम्हाला सोपं जाईल. आता 21 किंवा 11 गणपती बाप्पा शोधायचं म्हणजे काय, तर करायचं 11 गणपती बाप्पांच्या चरणी जे जाऊन मी तुम्हाला सेवा सांगणार आहे ती जाऊन तुम्हाला करायची आहे. आता मंडळाचंच का, घरचे का नाहीत, कारण तुमच्या शेजारी पाजाऱ्यांचे तुमच्या ओळखीचे असतील तर तुम्ही तिथेही जाऊन करू शकता. आता मंडळाचे गणपती आणि सुरुवात घरातील गणपतीपासून करायची आहे. काय काय करायचं, तर थोडंसं हळदीचं पाणी तयार करायचं आहे. त्यामध्ये अखंड तांदूळ म्हणजे अखंड अक्षता घ्यायच्या आहेत. थोडक्यात काय, तर ते तांदूळ पिवळे करून घ्यायचे आहेत. पांढरे तांदूळ या उपायासाठी वापरायचे नाहीत, तर ते थोडेसे पिवळे करून घ्यायचे आहेत. मंडळाचे गणपती किंवा शेजारचे गणपती जे कोणी तुमच्या ओळखीचे आहेत त्यांच्याकडे तुम्ही करू शकता. पण सगळ्यात बेस्ट मी तर म्हणेन की मंडळाचे गणपती घ्या, कारण तुम्हाला शेजारचे पाजारचे म्हणू शकतात की किंवा ही काय करून गेली किंवा माझ्या घरात येऊन ही काय करून गेली असा प्रश्न पडू शकतो. तर मी तर म्हणते की मंडळाचे गणपती घ्या. मंडळाच्या गणपतीच्या इथे जर तुम्ही जाऊन हा उपाय केला तर कोणीही तुम्हाला काहीही म्हणू शकत नाही, कोणी तुम्हाला अडवू शकत नाही. तुम्हाला काय करायचं, चांगले वाटीभर तांदूळ तयार करून घ्यायचे आहेत. हळदीने ओले झालेले जे तांदूळ आहेत ते थोडेसे वाळवून घ्यायचे आहेत. कधीही हा उपाय तुम्ही करू शकता, सकाळी, दुपारी, संध्याकाळी कधीही हा उपाय तुम्ही करू शकता. नवरा नवरीच्या डोक्यावर जशा तुम्ही अक्षता टाकतो त्या पद्धतीने गणपती बाप्पाच्या डोक्यावर अक्षता टाकून गणपती बाप्पाला प्रार्थना करायची आहे की हे गणपती बाप्पा, तुझ्या जशा डोक्यावर अक्षता पडल्या तशा त्याच पद्धतीने माझ्याही डोक्यावर अक्षता पडू दे आणि योग्य जोडीदार मला मिळू दे, अशी प्रार्थना करायची आहे. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. याचे अनुभव तुम्हाला नक्कीच येईल.
दुसरा उपाय म्हणजे 108 दुर्वा घ्यायच्या आहेत. 3 पानांची एक दुर्वा असते, तुम्हाला माहीत असेलच. त्या पद्धतीने 108 दुर्वा घ्यायच्या आहेत. त्या 108 दुर्वांना थोडीशी हळद लावायची आहे. हळद लावल्यानंतर 11 वेळा गणपती athrvshirsh म्हणायचा आहे. सगळ्यात गणपती बाप्पाची उच्च कोटीची सेवा athrvshirsh. 11 वेळा तुम्हाला athrvshirsh म्हणायचा आहे. फलश्रुती शेवटच्या वेळी म्हणा. त्या दुर्वा हातात घेऊन पठण करायचं आहे. गणपती बाप्पाच्या चरणी त्या अर्पण करायच्या आहेत. संपूर्ण दिवसभर त्या ज्या दुर्वा आहेत त्या तिथेच ठेवायच्या आहेत. नंतर आपल्या मिस्टरांच्या पॉकेटमध्ये, मुलांच्या बॅगेमध्ये अशा 2-3 दुर्वा त्यातील रॅप करून त्या पॉकेटमध्ये आणि बॅगेमध्ये ठेवायच्या आहेत. स्वतःच्या पर्समध्ये तुम्ही ठेवू शकता. 2-3 तुम्हाला त्यातल्या ठेवायच्या आहेत, बाकीच्या तुम्ही तिजोरीमध्ये ठेवू शकता. पण स्वतःच्या बॅगेमध्ये किंवा स्वतःच्या पर्समध्ये तुम्हाला ठेवताना मासिक धर्म आला की त्या दिवसामध्ये तुमचा त्या दुर्वांना हात लागणार नाही, अशा चोर कप्प्यामध्ये तुम्हाला अशा पद्धतीने ठेवायचे आहेत. बाकीच्या दुर्वा तुम्ही तिजोरीत ठेवू शकता. अत्यंत प्रभावी अशी ही सेवा आहे, नक्कीच करून बघा. आता दुसरं म्हणजे कामात यश येत नाही किंवा कामात यश यावं म्हणून काय करायचं, तर या अनंत चतुर्थीपर्यंत की या तुम्हाला 10 दिवसामध्ये थोडासा गूळ, थोड्याशा गुळाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे तुम्हाला, आणि तो नैवेद्य म्हणून तो गूळ गाईला खाऊ घालायचा आहे. असं म्हणतात जेव्हा तुम्ही हा उपाय करता तेव्हा नक्कीच चांगला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. आता पुढचा उपाय, पुढची सेवा म्हणजे मुलं बाळं होत नाही आहेत, मनात एखादी खूप दिवसापासून इच्छा आहे तर त्यासाठी खरं तर हा उपाय प्रत्येक संकष्टीला सुद्धा तुम्ही करू शकता. आता गूळ घ्यायचा आहे, त्याच्या छोट्या, अगदी छोट्या, अगदी बाहेर जशा गोळ्या मिळतात तशा छोट्या अगदी गोळ्या तुम्हाला 21 गोळ्या करून घ्यायच्या आहेत. त्या तुम्हाला गणपती बाप्पाच्या चरणी अर्पण करायच्या आहेत. सोबत एक दुर्वाची जुडी अर्पण करायची आहे आणि मनातील जी काही तुमच्या इच्छा आहे ती बोलायची आहे. नंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला तो गूळ खायचा आहे. आता घरातील सगळ्या व्यक्तींनी जो आपण गणपती बाप्पाच्या चरणी गूळ अर्पण केलेला आहे तो म्हणजे ज्या छोट्या छोट्या गोळ्या अर्पण केलेल्या आहेत त्या घरातील सगळ्या व्यक्तीने तो खायच्या आहेत, पण घरातील व्यक्तींनीच खायचे आहेत. हे सगळे उपाय केल्यानंतर आम्हाला अनुभव येईल का? तर नक्कीच, जिथे श्रद्धा आहे तिथे नक्कीच अनुभव येतो. अशा साध्या पद्धतीचे उपाय होते जे तुम्हाला करायचे आहेत. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी sanchislifestyle या माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.